गुरुपौर्णिमेच्या शुभमुहूर्ताचे औचित्य साधत श्री संत अच्युत महाराज परिवारातर्फे स्थानिक सांस्कृतिक भवन या ठिकाणी भव्य गुरुपूजन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. श्री संत अच्युत महाराज सेवाश्रम पंढरपूर येथील श्री संत सचिन देव महाराज यांना आषाढी एकादशीच्या दिवशी रुक्मिणी माता संस्थानचा महानैवेद्य पंढरपूरच्या चरणी अर्पण करण्याचा बहुमान मिळाला, ज्याचा समस्त अच्युत परिवाराने आनंद साजरा केला. त्यामुळे त्यांचे अच्युत परिवारातर्फे अमरावतीत जाहीर हार्दिक अभिनंदन करून गुरुपौर्णिमेच्या दिवशी पूजनही करण्यात आले. यानिमित्त फक्त जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्र, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश येथील गुरुभक्तांचीही उपस्थिती लाभली. तसेच अनेकांनी मनुष्याच्या जीवनातील गुरुचे महत्त्व मंचावर विशद केले.
जरी नसेल तर त्या मराठीतून आपण निश्चितपणे खूप चांगलं काही गोष्ट त्यातून शिकू शकतो. अजूनही मनात एक विश- एक विचार करा की महाराज इथे बसलेले आहेत तर ते कसे बसले असते? एकदम शांतपणे बसले असतील, खाली थोडंसं पाहत असतील. असं त्यांचं एक असं एक रूप आहे की ते सगळ्यांच्या मनामध्ये, हृदयामध्ये बसलेलं आहे. तर असेपर्यंत ते कायम राहील. अनेक वेळा असं होतं की गुरु हा एकच असतो, सद्गुरू हा एकच असतो. कधी सांगायचं, कधी जर कोण म्हटलं की हे अनेक असतात तर ते चुकीचं आहे. सद्गुरू म्हणजे एकच असतो, त्याचे रूप वेगवेगळे असतात. आणि चोवीस गुरु अ, केले असं त्या ठिकाणी सांगण्यात येतं. तर भाविकांनो, अतिशय खूप महत्त्वाचा असा हा दिवस आहे आणि अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा, लहानपणापासून लहान लहानातून मोठ्याकडे जाण्याचा हा विषय आहे. आणि मला असं वाटतं की आजच्या आपल्याला
दिवसभर अनेक भक्तांनी गुरूंच्या पादुका पूजन करून कार्यक्रमाला आपली उपस्थिती दर्शवली. विशेष म्हणजे पुढील वर्षापासून पंढरपूर येथे विठ्ठलाच्या चरणी सुक्या मेव्याचा प्रसाद अर्पण करण्याचा बहुमानही अच्युत परिवाराला मिळाला आहे. यावेळी संत अच्युत महाराज हार्ट हॉस्पिटलच्या चमूसह अच्युत महाराज सेवाश्रमचे समस्त पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच महाराजांचे भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.